चाल इड आहे ना ते बबनराव नाही का त्याची खोली.
हा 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 का?
हा त्याला भेटू.
बरं बरं.
आणि आपल्याला तिकडं पाहुण्यांमुळं काही जमाना ना, असं झालं.
हा ना, एवढ्या दिवसांनी एक तर आपलं लग्न झालं, वय होऊन चाललं होतं आणि झालं तर झालं, आता या पाहुण्यांनी गोंधळ घातला, असा आपल्याला मोकळीकच भेटाना.
हा मग गोंधळ घातला. असं खेळताच आहे ना मोकळं.
हा ना,
हं आज आता जाऊ बबनराव.
पण भेटेल ना रूम आपल्याला?
मग मला माहिती आहे बबनराव रूम खालीच राहते.
बरं बरं चला मग.
चाल. अ बबनराव
या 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 या.
या ये मध्ये. काय अहो लग्न केलं.
इतक्या उशिरा?
हा काय झालं पहिल्यांदा मला कुणी द्यायना, वय वय वाढत गेलं आणि तिचं वय वाढलं होतं, मग नक्की जोडा जमला.
हा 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 हा. पण लग्न झालं वा, मी असाच आहे अजून,
हा झालं झालं म्हणजे तो झालंच नाही का?
झालंच नाही ना.
आय मला भेटली बा,
छान आहे, छान छान.
छान आहे ना. हा
गोरी गोरी पान, हा फुलासारखी छान, तुला बायको मिळाली छान छान छान.
हा वा वा वा.
हो. बर माझ्याकडे काय काम काढलं?
तुझ्या का असं आलो, दोन मिनिटं खाली बस ना मग सांगतो.
हा
बस बस शांत बस.
शांत बस.
हा शांत शांत नाव आहे तिचं.
हा शांत बस, हा शांत बस असं.
हा त्या त्याला आहे ना थोडं ऐकाय कमी.
हा हा का?
हा
असू द्या असू द्या, जोरात बोला थोडं.
हा ते बोलत कसं कँग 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 पाय.
गप्प बसा ना.
हा बरं अं, बबनराव आता मी तुझ्या का असं आलोय, कोणाला म्हणूही नको.
हा काय म्हणतो काय म्हणतो? हा हा नाही नाही
या बाई माझ्या घरी लय पाहुणे लावले आणि आम्हालाही ना करायचंय स्वागत.
बर सुहागरात का दोघांना?
हा दोघांना.
मी
हा, तू तो घरात,
हा हा
तू बाजूला राह. आम्हाला आहे ना तू ती मागची खोली नाही का ती दे बा
हा चालेल ना, चालेल चालेल चालेल.
आजच्या दिवस. मग जोडीदार काला केलाय नाही का?
बरोबर बरोबर.
हा म्हणतो बा का.
हा हा, पैशाचं विचारा.
हा तुला काही पैसे बिशे द्यावे लागतील
नाही पैसे नका देऊ, फक्त मला आहे ना तुमच्या सोबत आहे ना.
हा का?
का? काय काय म्हणू काय राहिला?
काय आमच्या सोबत काय?
काय म्हणतो काय?
मला आनंद होईल बा तुमच्या तुम्हाला सहकार्य केलं त्याचा.
हा हा, मला काय वाटलं का तू म्हणतो का काय तुमच्या संग सोबत मला न्या.
नाही नाही नाही, दोघात तिसरा आता सगळं विसरा, तुम्ही दोघंच जा.
हा असं नको, दोघच जातो.
चालतंय.
मग आम्हाला दे ना तिथं खोली.
आहे ना खोली आहे ना,
अं, हे आहे ना गादी बिदी.
सगळे सगळे सगळे.
बरं झालं हो.
मग एवढा भारी बंगला आहे ना, पाहिले नाही का?
हा मग
हा बंगला छान आहे, गादी बिजी सगळे ओके आहे.
हा
हा तुम्ही करा माझ्या.
हा
हा मी गा काढतो हाल.
हा तू बरा आहे तसा, तो वैल आवड.
<laughs> हा पहा तुम्ही मला.
अ, हो हो आमचं झालं का काम?
हा
घरी गेल्यावर आम्ही तुम्हाला पाहतो ना एखादी पोर आहे ना हो.
हा तुमच्यासारखीच बघा.
हा
अ, बरं बरं चालेल.
हा बरं मी काय म्हणतो, तुमच्या गली तुम्हाला सुहागरात नाही घालतायत का?
पाहुणे आहे ना घरी खूप, लग्न आताच झालं, नुसते गडगंज पाहुण्यांनी घर भरलंय आणि आम्हाला दमच निघत नव्हता म्हणून म्हणलं.
मग दोन पाहुणे हाकलून द्यायचे ना.
आणि पाहुणे कसे काय हाकलायचे?
हा
पाहुणे म्हणशील यांना एवढं गाय झाली
नाही तर मग ते झोपल्यावर उठायचे ना.
नाही ना, ते एखादं उठलं मग रातचं.
हा, आता ते म्हणा आम्ही पंधरा दिवस जाणारच नाही, थकले ना लग्नात.
हा
मग यांना म्हणलं पंधरा दिवस कसं राहायचं आपण.
बरोबर बरोबर, दम कोण काढील?
हा
हा
हा नाही निघत नाही निघत, मला माहिती माहिती.
तर निघाला तर पाहिजे ना. आणि मग
हां घ्या काढून मग.
हा
चला दाखवा खोली.
हं. हां
काय?
काढून म्हणजे खोली पाहून घ्या म्हणतो,
हां
हा
त्याचं बोलणं तसं आहे.
हां या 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 या.
हा
हो मस्त शांता या बाय बारी.
हा अ, छान आहे हो, गादी बिदी मस्त.
हम्म आणि मग
हां आपण दोघं झोपून पाहायचं काय?
आ
अरे हां तुम्ही दोघं झोपाल ना.
अरे काय तू बबनराव,
हा
नाही, मला ना ते लग्न झाले नाही ना.
हा तुला अनुभव नाही,
नाही नाही इच्छा झाली.
इच्छा झाली.
<laughs>
अरे तुही इच्छा नंतर एखादी पोर पाहिली का मग तुही इच्छा पुरी होईल.
हां चालते चालते, बसा तुम्ही.
हा हा बसतो.
अ, हो हो
हां करा मजा, मी हाल काढतो.
हा हा मग आता हाल काढायच लागत. मी किती हाल काढली तू एकटा.
हा बरं जाऊ मग.
मग हा जाय तू. आणि
काय खुर्ची घेऊन बसू इथं.
मग आम्ही त्या बुळबुळीसाठी तुझ्या घरी आलो. हा आणि तू आता खुर्ची घेऊन आम्हाला राखण बसतो का? कसं करते हे?
नको नको बसू काय?
नाही ना बस.
नाही, मला वाटलं तुम्हाला भीती वाटेल तर मग बसतो बा.
अ, नाही नाही आम्हाला नाही भीती वाटत.
नाही ना?
हा.
जाऊ मग मी.
हा जा.
हा जा जा.
दरवाजा लावून घेऊ का?
अ, आम्ही लावतो.
नाही आम्ही लायतो ना मधून.
हं.
का राहू द्या तो उघडा?
अ, नाही नाही.
नाही नाही उघडा मग तो. हा डोकला मग आपला कार्यक्रम सुरू व्हायचा टाईम आणि यांना गागायचं ते कोण.
अ, हा ना. हा. द्या काढून.
हा
जातो मग.
हा जा जा.
जा.
जाय बाबान जाऊ तू, जाय बाबान जाऊ.
हा हा येऊ असं.
हा
नाही नाही जा जा.
जाऊ जाऊ.
हं. भया थोडं आहे ना मला येडथर दिसतं बाई.
हं?
हा खुशाल म्हणतो खुर्ची घेऊन बसू का? एवढं आपल्यामध्ये काय काम आहे त्याचं?
नाही नाही थोडस ते बावरा ते.
हा का?
हा
त्याचं अजून लगीन नाही होईल?
नाही ना पाय ना केवढा पोळ आहे.
भया फार ना पिकून गळाया झाला.
हा ना बर का शांता, तो आहे ना माझ्या बरोबरचाच आहे, उंची आहे,
हा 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 हाईट जास्त आहे, तब्येत आहे.
हाईट आहे असं आहे. हम्म.
जाऊ द्या मरू द्या, दार घेऊ का लावून मग?
हा आता दरवाजा लाव आणि आपण करू माझ्या.
हा बरं बरं. हा.
हम्म? घे लावून घे. ये.
<laughs> गादी बिदी मस्त आहे हो मोमो.
हा मग मऊ मऊ म्हणजे शांता थांब आता मला टोपी काढू दे, शर्ट काढू दे, नाही का?
हा. हं. बर बर.
बाई लग्नाची पहिलीच राहते.
हा.
हं? मस्त ही एको चिकू करू आपण
<laughs> हा काढून.
लग्नाची पहिली रात.
अहो कोण दार वाजू राहिलं? पाहतो तुम्ही कोण आहे?
थांब थांब थांब.
कोण आला आता? एक तर काय आहे, घरी दारी सारखंच झालं इड.
काय रे बाबन्या,
झोप येत नाही मला, झोप येत नाही.
झोप येत नाही?
नाही.
मग आता तू आमचं काय रे फांगडा करू राहिला
मी इथंच झोपतो ना तुमच्यामध्ये.
कुठं? छा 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 जमायचं नाही, इडा नको झोपू बाबा.
झोपू द्या ना, काय होतं?
नाही नाही ए
हा वहिनी,
हा.
मी झोपलो चालेल ना इथं?
अहो तुम्ही म्हणजे आमच्यात कस काय झोपता? आता आम्ही नवरा बायको आहे ना, आमचं नवीन लग्न झालंय. अहो हे काय आहे?
ए बबनराव, अरे तुला काय समजत का रे?
एकट्याला झोप येत नाही ना.
अहो एकट्याला नाही, आजची रात काढ ना कशी तरी तू.
निघणार नाही ना, निघणार नाही ना.
अहो निघणार नाही मग हातात धरून झोप.
काय
कांबळा कांबळा
कांबळ्यामध्ये काय मजा आहे?
मग कात माझ्या आहे.
इथं मजा आहे ना.
अरे बाबा ती माई बायको आहे ना, तिच्या पै मीच झोपल.
असं आहे का?
हा.
तर तुम्ही तिकडे जा ना थोडा वेळ, अं, मग आमचं काम आवरलं का आम्ही निघून जातो.
झोपू द्या ना.
अहो म्हणजे तुम्हाला कसं काय इकडं झोपून द्यायचं?
काय नाही, चालतंय.
अहो नका नका.
मी सांगणार नाही ना कोणाला.
त्या- नाही हो.
नका ए बबनराव, इकडे ये.
अरे अरे थांबू दिले असते ना.
इकडे ये.
अहो
नाही नाही, थांबून दिला असतं म्हणजे इकडं माच कवाचा गाठाना झाला.
पैसे देतो ना.
नको पैसे नको.
हा.
नाही नाही, अरे बाबा ती माई बायको आहे, मी लग्न करून आणली. वय तिकडे गरीब जाय गेला.
काय डोक्याला ताण आहे हो. हा? तुम्ही कुठं आणलं या अशा ठिकाणी? तो बाबा तिथं अजिबात थांबायला तयार नाही, डायरेक्ट म्हणतो मला तुमच्या झोपू द्या. काय डोक्याला ताण आहे हा.
शांते, तसं नाही झालं, त्याचा गाठाना झाला.
मग? हा वाटा ना.
मग गाठाना म्हणजे त्याला असं झालं काय करावं आणि काय नाही.
पण त्याला लाज वाटती का? तो काही नवरा आहे का मा? आपण नवरा बायको आहे ना.
अरे आता जाऊ दे, थोडस येडही पाहिलं ना तो.
येडं काचू बाई, मला तर त्याची भीतीच वाटते हो.
हम्म. हा ते केसन बिसन हं.
हा ना.
बरं जाऊ दे, गेलाय दिलाय काढून.
दुसरीकडे न्यायचं तर इड आणून ठेवलं तुम्ही बी.
अरे इड आपल्याला कुठं पैसा लागणार आहे? हाय जोडीदाराचं घर, कोण देईल का कुठं?
हा बरोबर.
मग लोक कसे विचित्र.
हा.
झोप. हा शांता, आता आहे ना आपण मस्त हं, मजा करू हं.
हा. अरे बापरे, कोण आलं परत?
आला आला काय नु, हा एक भूत दंडत लायतो काय ना आपल्याला वा.
हा, म्हणजे तोच बाबा परत आला का?
हा थांब, पाहतो पाहतो.
नाही नाही, दुसरं कोणी असेल पाहत.
काय रे?
काय झालं नाही ना अजून?
अरे काय ब बबनराव तू, हं? तू असं काय कर राहिला रे? माझा एक तर लटकायचा टाइम आणि तो यायचा टाइम, माझा लटकायचा टाइम आणि तो कडी वाजवायचा टाइम एकच होऊ राहिला.
असं आहे का?
मग
मला आहे ना आता एक विचार आलाय डोक्यात.
काय?
आज आहे ना अं, पैसे उधळायचे
का हो?
अं, वहिनींवर.
ए वहिनी पैसे उधाळून काय?
अरे बापरे,
ए ए बबनराव, अरे काय कर राहिला?
अरे बापरे, असे पैसे का फेकताय तुम्ही?
पैशांनी ना सगळे लोक तयार होतात.
हा काय?
अ आम्ही त्यातले माणसं नाहीये पैशानी तयार व्हायला.
हा, पैसा पैसा दिला ना
ये
हा
सगळ्या गोष्टी भेटतात. द्या घ्या पैसा, किती पैसा घ्या, पण मला आहे ना आज तुमच्यावर झोपू द्या, मजा करू द्या.
ए बाबा ए ए यांना बितावली बरे शांता.
हा
बया
हा
घ्या,
आगीतून उठलं फुफुट्यात पडलं इड.
हा ना,
चला.
काय डोक्याला ताण झाला हा.
अहो आम्ही पैसा म्हणून नाही आलो तो घरात.
का रे बबनराव, तू पैशाना माई बायको विकत घ्यायचा प्रयत्न करतो का?
मग पण मग मी ऐकेल नाही, पैशाने सगळं एकच बॅग घेता येतं.
अरे बाबा ए तो हे पैसे नको.
हा, चल घे पैसे.
हा.
घे.
ए ते पैसे नको घेऊ.
त्याला सोड आणि मला धर.
अहो नका.
धर त्याला सोड, मला
नाही हो.
ए
धर, पैसे घे.
अहो तुम्ही काय जवळ नका येऊ, तुम्ही लांबच बसा थोडे.
बबनराव काय येड्यापणा चालवतो.
हा.
ए शांती, चल आपण निघून चल.
हा. अहो, चला बरं.
शांता.
हा नाही हो.
चल चल.
हे पैसे तुमचे तिकडं हे करा, आम्हाला नको.
हा तिकडेच राहू दे. ए नको बबनराव, नको नको, तोय पैसे नको.
हा?
चल चल, तू थांब इड.
हो चला, हा माणूस चांगला नाही याची.
अरे थांब ना शांता.
अहो तुम्ही काय करू राहिले हे?
अरे शांता, अरे बा आजची रात्र काढू दे, मग उद्या घेऊन जाय.
ए बबनराव, अरे काची रात्र तो माहीच होऊन नाही दिली नीट रात्र तू का.
अहो चला
चल
अरे
चला निघून.
चल.
अरे पिण्या, अरे अरे अरे
चला हो, पळा.
अरे अरे
बापरे काय माणूस आहे हो.
अरे अरे ए, मी काय म्हणतो, फक्त थोडा टाइम, थोडा टाइम फक्त, पाच पाच मिनिटं फक्त.
का ना?
अय बाबा जाय तिकडं.
शांत.
अरे बाबा नाही रे, जाऊ दे आम्हाला.
ओ आम्हाला जाऊ दे.
शांत शांता शांता
पळ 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 तू पळ.
ओ चला, ओ चला ना,
शांता शांता.
आलो आलो.
चला हो. अरे बापरे
अरे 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 गेले पळून.
चल
पहिले मी विनंती केली झोपू द्या, त्यांनी नाही झोपू दिलं. म्हटलं पैसे फेकून पाहू, तरी ते पळाले. आता काय उपयोग नाही, जाऊ दे, आपल्या नशिबात नाही. बस आता बोंबलस.
चल. पाहिलं ना, यायला आगीतून आपण फुफुट्यात आलो. हं म्हणलं तिकडं पाहुण्यांमुळं काही करायला भेटाना, तर इडं तर काहीच नाही भेटलं.
हा. बाई अशा ठिकाणी आणलं तुम्ही मला, तो बाबा नुसता येड्यावानी करून राहिला.
अगं त्याचं लगीन झालं नाही त्या बबनरावचं, म्हणून ती येड्यावानी करत.
बाई
त्याचंही पंचेचाळीस वय आहे बाई.
हा का?
मग
अहो या असं असल्यावर कोणची बायको राहणार आहे?
हा ना.
बरं झालं पळून आलो आपण. पाहिलं ना कसा माग लागला होता.
हो, लय दिवसाचा तुंबेल तू, आणि तेव्हा त्याचं पक्क कसं तरी झालं त्याला.
हा ना,
चाल.
मरू दे, चला बाई, काय डोक्याला ताण आहे ग बाई. परत इकडं आणू नका बाई मला.
नाही नाही.
चला.